Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बाल संस्कार केंद्र, श्रावस्तीनगर, नांदेड या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं व श्वेताच्या प्रथम वाढदिवसाच्या निमित्तानं शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. तसेच अन्नदान देखील करण्यात आलं आणि तसेच या मंगलमय दिनी कवी महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती देखील साजरी करण्यात आली. सौभाग्यवती रुपालीताई विजयकुमार बुद्धे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांना रुपालीताई विजयकुमार बुद्धे यांच्याकडून अभ्यासिकेचे खूप छान उपक्रम राबवले, ही गोष्ट इतरांनी आदर्श घ्यावासारखी आहे असा संदेशही देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय वैशालीताई पाटील ह्या उपस्थित होत्या. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सुभाषदादा लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते नांदेड, माननीय राजूभाऊ मोरे, सामाजिक कार्यकर्ते नांदेड हे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन राहुल बहादुरे यांनी केलं. दिगंबर हनुमंते, भगवान गायकवाड, विनोद कांबळे, तेजा पाईकराव, राहुल गायकवाड, अरुण जमदाडे, चंद्रकांत घोडके, शैलेंद्र जोंधळे, सुमनताई सरपाते, छायाताई भालेराव, लक्ष्मीबाई गायकवाड, रितेश गायकवाड, कर्ण खंडागळे, सुरेखा गायकवाड, वार्डातील सर्व विद्यार्थी उपस्थित होते, अशी माहिती नांदेड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
त्यांच्या आई वडिलांनी गोरगरीब विद्यार्थ्यांना जे साहित्य वाटप करून एक चांगला एक उपक्रम त्या या ठिकाणी राबवित आहेत. शालेय विद्यार्थ्यांना जे वह्या पेनी वाटप करून त्याच्या जे काही मूळ राहते त्याला खतपाणी घालून म्हणजे विद्यार्थ्यांना घडविण्याचं कार्य श्वेताचे आई वडील या ठिकाणी करीत आहेत, याबद्दल त्यांचं अभिनंदन. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असे पाटील मॅडम, राजूभाऊ मोरे आणि या कार्यक्रमाचे संयोजक राहुल गायकवाड, राहुल बहादुरे आणि दिगंबर दादा हनुमंते या सर्वांचं अभिनंदन करून आजच्या प्रसंगी मी आपल्या श्वेताला आणि स्वातंत्र्य दिन आणि वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त एवढंच मी शुभेच्छा देऊन मी माझ्या दोन शब्द.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.